भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर तालुका शाखा शाहूवाडी नूतन कार्यकारिणी निवड. भारतीय बौद्ध महासभा राज्याध्यक्ष भिकाजी कांबळे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सुरेश कांबळे, प्रकाश कांबळे, जालिंद्र कांबळे, दिलीप कांबळे, सुभाष कांबळे, दीपक कांबळे आणि संतोष भोयकर या निवड कमिटीने शाहूवाडी तालुक्याचे नवीन कार्यकारिणी संदर्भात चर्चा केली. तत्पूर्वी माजी तालुका अध्यक्ष दीपक मांजरेकर यांनी कार्य अहवाल व लेखाजोखा दिला. त्या सर्वांना सर्वांनी त्यास सहमतीने मंजुरी दिली. शाहूवाडी तालुका हा धम्मकार्यात नेहमीच अग्रेसर असून इथून पुढेही सर्वांनी मैत्रीच्या भावनेतून पुन्हा एकदा तालुक्याला धम्मकार्यात अग्रेसर ठेवण्यासाठी सर्वच केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, आजी माजी तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी यांनी या बैठकीत आश्वासित केले. सदर नूतन कार्यकारिणी राज्याध्यक्ष भिकाजी कांबळे साहेब यांनी जाहीर केले. नूतन तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष रामचंद्र सत्तू कांबळे वारुळ, सरचिटणीस पंकज वसंत कांबळे करुंगळे, कोषाध्यक्ष सागर शंकर कांबळे गजापूर, संस्कार सचिव प्रफुल्ल महिपती लोखंडे आंबर्डे, पर्यटन उपाध्यक्ष संजय तातोबा नलावडे, पर्यटन सचिव बाळासाहेब उर्फ करण नितीन कांबळे तुरुकवाडी, पर्यटन सचिव दिनेश भीमराव वाळवे धनगरवाडी पोस्ट ऐनेवाडी, संरक्षण सचिव सचिन धोंडीराम कांबळे गोगवे, संरक्षण सचिव शहाजी तानाजी शिवजानक थेरगाव, संघटक सिद्धार्थ अनिल बनसोडे तुरुकवाडी, संघटक कुश अंकुश सुरेश कांबळे विरळे. उर्वरित कार्यकारिणी तालुका कमिटीची मिटिंग घेऊन भरण्यात यावी अशा सूचना दिल्या. यावेळी जिल्हा कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, जिल्हा संघटक बाळासो जमणे, तसेच शाहूवाडी तालुक्यातील उपासक शरद कांबळे, दिलीप कांबळे, शांताराम कांबळे, सिद्धार्थ बनसोडे, चंद्रकांत कांबळे, उत्तम कांबळे, तुकाराम कांबळे, विश्वास कांबळे, भास्कर कांबळे, संदीप कांबळे, यशवंत कांबळे, सुभाष वावळे, दगडू वावळे, आनंदा कांबळे, आनंदा कांबळे, शंकर कांबळे, यदू ढाळके, संदीप ढाळके, वैभव टाकळे, संदीप घोलप, संभाजी कांबळे, आनंदा कांबळे, शंकर कांबळे, श्रीरंग कांबळे, राहुल कांबळे, आनंदा कांबळे, भिकाजी कांबळे, उत्तम कांबळे, विलास कांबळे, गौतम कांबळे, दिलीप ढाकळे, महिला तालुका पदाधिकारी आणि बहुसंख्य ग्रामशाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. बी एस आय न्यूजसाठी संतोष भोयेकर.